Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी सुमय्या आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. पुनावळे काटे वस्ती आणि वाकड कसपटे वस्ती येथील स्वरोपासना ग्लोबल म्युझिक अकॅडमीच्या देश विदेशातील मुलांनी रविवार दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आषाढी एकादशी अतिशय उत्साहात साजरी केली. साडेतीन वर्ष वयाच्या मुलांपासून विविध वयोगटातील विद्यार्थी या भक्ती दिंडीमध्ये पालकांसह सहभागी झाले होते. तसेच ऑनलाईन पद्धतीने शिकणाऱ्या अमेरिका, कॅनडा, ऑस्ट्रेलिया इत्यादी देशातील मुलांनी देखील विठ्ठल नामाचा गजर करून आषाढी एकादशी साजरी केली. विविध भक्तिगीते आणि अभंग गात पायी भक्तिमय दिंडी परिसरातून काढण्यात आली. कसपटे वस्ती वाकड येथून निघालेली दिंडी छत्रपती चौक मार्गे विठ्ठल मंदिरामध्ये विसावली. टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये पावली खेळत, फुगड्या घालत विठ्ठल नामाचा गजर करत हा सोहळा पुनावळे तसेच वाकड येथील भाविक भक्तांनी अनुभवला. लहान मुलांच्या ओठातून विठुरायाच्या गजर ऐकून सारेजण हरखून जात होते. अभय कुलकर्णी, अर्पिता कुलकर्णी आणि अथर्व कुलकर्णी यांनी अंतरंगातला देव खेळ मांडियेला, कानडा राजा पंढरीचा इत्यादी भक्तिगीते सादर केली. वाकड कसपटे वस्ती येथील विठ्ठल मंदिराचे अध्यक्ष आनंद कसपटे, सामाजिक कार्यकर्ते गणेश कसपटे, हिरामन कसपटे यांनी संपूर्ण स्वरोपासना परिवाराचे विठ्ठल मंदिर ट्रस्टच्या वतीने स्वागत केले. विशेष बाब म्हणजे पालकांनी रखुमाई रखुमाई या गीतावर ताल धरत सहगायन केले. स्वरोपासना अकॅडमी शास्त्रीय संगीतासोबत सांस्कृतिक ठेवाही अशा संस्कार रूपाने रुजवला जातो, असे स्वरोपासना ग्लोबल म्युझिक अकॅडमीचे संचालक अभय कुलकर्णी यांनी सांगितले. या प्रसंगी लहान मुले वारकऱ्याच्या वेशामध्ये तालावर ठेका धरताना पाहून पालकही हरखून गेले होते. पालकांनी पारंपरिक पोशाख परिधान करून मुलांच्या समवेत अभंगवारीमध्ये सहभाग नोंदवला. स्वरोपासना ग्लोबल म्युझिक अकॅडमीच्या विविध सांस्कृतिक उपक्रमांमुळे शास्त्रीय संगीतासोबत आपल्या परंपराही मुलांमध्ये रुजवण्याचा हा स्तुत्य उपक्रम नागरिकांनी भावला, अशी माहिती ज्येष्ठ पत्रकार प्रदीप गांधीलकर यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.